रुपये भंडारदरा आला पाहिजे, कळसुबाईला गेला पाहिजे आणि राघोजी भांगरेच्या स्मारकाची तिथं त्यांना दर्शन झालं पाहिजे. अशा अनेक या समस्या साहेबांच्या माध्यमातून झाल्या आहे, पण खऱ्या अर्थाने युतीच्या माध्यमातूनही सांगितलं पाहिजे. आज महिलांना बसमध्ये जाण्यासाठी पन्नास टक्के योजना युतीच्या माध्यमातून झाली. आज लाडक्या बहिणीच्या निमित्तानं पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये खऱ्या अर्थाने मिळत आहे, ही आपल्या महिलांना अभिमानाची बाब आहे. तसेच आपल्या शेतकऱ्यांसाठी बिल थकलेलं असेल तर शून्य झालं या अजित पवार गट आणि युती सरकारच्या माध्यमातून. आजही पुढे येणारं बिल शून्य राहणार आहे. मग खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला भेट आहे.
कोकाटे साहेब त्यांच्या प्रचारार्थ आज ही चौक सभा होत आहे. खरं तर गेल्या महिन्यापासून निवडणुकीचा विधानसभेचा धामधुडाका चालू आहे. सिन्नर विधानसभेची म निवडणूक आली, या सात गटामध्ये पहिला विषय होतो तो खेड गटाचा. दरवेळेस गेल्या पंधरा वर्षापासून हा खेड गट जेव्हापासून ह्या सिन्नर मतदारसंघाला जोडला गेला त्या दिवसापासून तर आतापर्यंत पूर्ण निकाल सिन्नर मतदारसंघाचा तीन लाख दहा हजार मतदान असतं, परंतु आम्ही चाळीस पंचेचाळीस हजार लोक ठरवतो की सिन्नरचा आमदार कोणाला करायचं. गेल्या वीस पंचवीस दिवसापासून जसा निवडणुकीचा धूमधडाका चालू झाला आणि समोरच्या उमेदवारांनी असं वातावरण तयार केलं की यावेळेस सिन्नरमधून साहेबांचा आवरला आहे आणि टाकेमधून तर मी आघाडीवर आहे. खरं तर आमचा वाघ गेले पंधरा दिवस आजारी आहे, वाघ तिकडे फिरत होता आणि सगळे आम्ही छोटे छोटे कार्यकर्ते माऊच्या नेतृत्वाखाली संध्याकाळी पाच वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही हा गट आमच्या आमच्या पद्धतीने लढत होतो. आज खऱ्या अर्थाने मी रतन पाटील जाधव असतील, त्यांचे चिरंजीव विजू जाधव असतील, नारायणभाऊ भोसले असतील, आमचे मित्र भगवान भाऊ जुंद्रे असतील, खरं तर आमचा हा वाघ आजारी जरी असला तरी या वाघाची सुरुवात आज साकूर फाट्यापासून सकाळी झाली आणि खऱ्या अर्थाने अशी सुरुवात झाली की त्याचं जे स्मरण स्मरण त्याची जी जी आपल्याला असलेली ताकद त्या ज्या साकूर फाट्याच्या कार्यक्रमाने दिली. मला वाटतं साहेब आपल्या निवडणुकीचा निकाल हा साकूर फाट्यावरचा झालेला कार्यक्रम आणि भैरवनाथ महाराजांच्या खेड नगरीमध्ये आपलं झालेलं स्वागत हा निकाल वीस तारखेचा तेवीस तारखेचा निश्चित विकास हा निर्णय बदलल्याशिवाय राहणार नाही. खरं तर साहेब माझ्या भावाने सांगितलं संदीपनी की हा हे गाव भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे. या गावामध्ये साईबाबा येऊन गेले. या गावामध्ये निवृत्ती महाराज जरी जन्म त्यांचा कंदुरी अंदुरीला झाला असेल, पण त्यांचं खरं उगमस्थान या खेडमध्ये झालं. त्याच पद्धतीने आताच मला त्यांनी सांगितलं की सुजाता वाजे मला या गावाने जिल्हा परिषद सदस्य केलं, त्याच्यानंतर अपक्ष बाजीराव सिंधुताई तिला उपसभापती केलं, त्याच्यानंतर कचरे बा रत्ना कचरेला तिला सभापती केलं. या गावाचं वैशिष्ट्य, या गावाने ठरवलं की ज्याच्या मागे उभं राहायचं त्याच्या मागे उभं राहतो. या गावाने ठरवलं ज्याचं काम करायचं त्याचं काम काढतो. असं हे गाव, असं सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या जातीपातीने, वेगवेगळ्या कुळांनी, वेगवेगळ्या आडनावांनी, वेगवेगळ्या समाजांनी असं हे गाव तयार झालंय. फक्त या गावाचं एकच दैवत खेड भैरवनाथ, सिद्ध भैरवनाथ महाराज आणि जोगेश्वरी माता. गेल्या लोकसभेमध्ये मी कट्टर मागच्या विधानसभेमध्ये राजाभाऊ वाजेंबरोबर काम केलं, परंतु ज्याच्याबरोबर होतो त्याच्याबरोबर प्रामाणिक होतो. त्यावेळेस साहेब घड्याळाचेच उमेदवार होते. मला अजितदादांनी माजी जिल्हा अध्यक्ष म्हणून मला दोनदा फोन केला की सुनील तू गडबड करतोय, तुला कोकाटे साहेबांचं काम करावं लागेल. पण मी म्हटलं साहेब मी साहेबांचा शब्द दिलाय, त्यांच्याच बरोबर राहील, त्यांच्याच बरोबर राहिला. निकाल जरी चुकीचा लागला. त्यानंतर मी आदरणीय कोकाटे साहेबांचे मनोमिलन करून मी साहेबाबरोबर राहिलो. मी साहेबाला जॉईन झाल्यावर प्रत्येकाला असं वाटलं याची काहीतरी कमिटमेंट असेल, याला झेडपीचं कबूल केली, याला जिल्हा अध्यक्ष कबूल केलं. पण मी विना आट विना शर्त कोणत्याही न मुद्द्यावर मी कोकाटे साहेबांना जॉईन झालो. आता कोकाटे साहेबांना जॉईन होताना परत माझा मित्र उदय सांगळे तिथं निवडणुकीला उभा राहिला. परत इकडे तिकडे तुम्हाला फार अवसर भेटायला आला, इकडे तिकडे आम्हाला सगळ्यांना भेटी गाठी घ्यायला लागला. परत वातावरण गढूळ झालं. पण मी साहेबाला सांगितलं, मी तुम्हाला जेव्हा जॉईन झालो त्या किसनराव वाजे जरी तुमच्या विरोधात उभे राहिले तरी मी तुमच्या बरोबर राहिला. माझा भैरवनाथ महाराजांच्या पाठीतला शब्द आहे. आणि ते जरी किसनराव वाजे उभे राहिले असते तरी मी तुमच्याच बरोबर राहिलो असतो. तेव्हा उदय सांगायचं काय चुटूक आहे आमच्यासमोर जरी मित्र असं सांगायचं तात्पर्य साहेब, हा गट हा गट निर्णय घेतो कोणाच्या मागं उभं राहायचं. या गटाने सकाळी साखर फाट्यावर वचन घेतलं आणि त्या वचनची पूर्ती या भैरवनाथ महाराजांच्या पांढरीमध्ये आम्ही करतो. तुम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि जरी मागच्या वेळेस आमच्याकडून काही थोड्याफार चुका झाल्या असतील मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत.
घड्याळ निशाणी रे. अरे विकासाची गाडी पुढे नेणार, जनता निवडून देणार. अरे कोकाटे साहेब आता आमदार होणार, कोकाटे साहेब आता आमदार होणार. बुद्ध कबीर फुले शाहू शिवाजी राजाचा, छत्रपती शंभूराजे बाबासाहेबाच्या आदर्शाची प्रेरणा ते घेणार.
जनता निवडून देणार. अरे कोकाटे साहेब आता आमदार होणार, कोकाटे साहेब आता आमदार होणार. सामाजिक चळवळ पुढे नेणार, सामाजिक चळवळ पुढे नेणार, जनता निवडून देणार. आणि कोकाटे साहेब आता आमदार होणार, अरे कोकाटे साहेब आता आमदार होणार, आता आमदार होणार.
सर्व महामानव यांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या कोकाटे साहेब यांच्या प्रचार सभेत जमलेले त्यांचे सर्व समर्थक, स्नेही, माझे गावकरी बंधू, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, तसेच आमच्या गावचे ते आणि त्यांचे उजवा हात समजले जाणारे म्हणजे आमचे अनिल भाऊ आणि त्यांचे सर्व साथीदार, माझ्या बंधू आणि भगिनींनो, कोकाटे साहेबाबद्दल सांगायचं म्हटलं तर मी थोडासा अनुभव घेतलेला आहे. कोणाच्या घरी जर काही दुःख झालं असेल तरी कोकाटे साहेब त्यांना भेट देतात. त्यांची सुकन्या सीमंतिनी ती ताई सुद्धा भेट देत असते. कोणाला काही प्रसंग आला तर त्या प्रसंगामध्ये ते उभे असतात आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत फिरलेलो आहे. मला त्यांचा अनुभव आलेला आहे आणि ते आज आमदारकीला उभे राहिलेले आहेत. तरी आपला सर्व गाव त्यांच्या पाठीशी आहे आणि तसेच जर गाव असेल तर आम्ही बी त्यांच्या सोबत आहोत. मी आपणासमोर सांगत आहे. आणि तसेच आमचे अनिल भाऊ म्हणतात की मी एखादं छोटंसं गीत वगैरे गायचं आहे.
सर्वांना काही मी ओळखत नाही. आमचे पांडव मामा वाडूंचे असतील, आमचे चुलते असतील, आमचे सुनील भाऊ आजे असतील, उदय मामा असतील, समस्त व्यासपीठ. एकाचं नाव घेण्यात आता वेळ जास्त झालाय, मला काही जास्त वेळ नाही इतका. परंतु या ठिकाणी कोकाटे साहेबांना एकच सांगू इच्छितो, या व्यासपीठावर बोलावं इतका मी मोठा नाही, पण साहेबांच्या सोबत जाऊन कोणाला तरी बोलावं इतका मोठा मी शंभर टक्के होईल. आणि पुन्हा एकदा सांगतो, जो दाबन तीन नंबरचं बटन त्यालाच विकास भेटन. सर्वांच्या वतीने, पूर्ण ग्राम ग्रामस्थांच्या खेडगावच्या वतीने मी साहेबांना एक शब्द देतो का साहेब, या खेडमध्ये विरोधकांचं भूत सुद्धा लागणार नाही असं आश्वासन तुम्हाला या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
साहेब धन्यवाद, तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीने वेळ दिला. आम्हाला छान यासाठी वाटतंय, आम्हाला मनात पण नव्हतं साहेब इतक्या वेळ आम्हाला देते, असं वाटलं दोन तीन मिनिटात पळायची वेळ असेल. साहेब, विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय कोकाटे साहेब यांच्यासोबत आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते व खेड गावातील ग्रामस्थ, खेड ग्रामपंचायतीच्या वतीने मी व्यक्तीचा संदीप वाजे व सर्व ग्रामस्थ आपलं सहर्ष स्वागत करत आहे. साहेब, या ठिकाणी विकासाबद्दल तुम्हाला सगळं सांगितलं गेलं, तुम्ही विकास कसा करता, विकास किती करता, विकास किती प्रमाणात करता, प्रत्येक परंतु प्रत्येक गोष्ट मेरिटवरती झाली पाहिजे आणि मेरिट असल्याशिवाय कोणी कुठलाही विद्यार्थी पास होणे असं मनापासून आपल्याला वाटतं. मेरिट म्हणजे काय? मेरिट ही कामामध्ये असते, मेरिट हे बोलण्यामध्ये असते, मेरिट हे विकासामध्ये असते. साहेब, मी विकासाबद्दल काय सांगणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीचा पंधरा वर्षांचा साक्षीदार मी तुमच्यासोबत आहे. या ठिकाणी जिथं बसलोय तिथं पण विकास आपलाच आहे, त्याच्याबरोबर राजाभाऊ वाजेंचा पण विकास आहे. आम्हाला राजाभाऊ वाजेंचं पण नमन करू आम्हाला इच्छा आहे, म्हणून आम्ही तितकंच मानतो. साहेब, या ठिकाणी जर विचार केला, आपण ज्या ठिकाणी बसतात ही भूमी इतकी सोपी नाही. या ठिकाणी एक महाराज येऊन गेले, मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहित असेल, तो महाराज इथून एक ध्वनी पिटून गेले, ध्वनी, आणि इथून गेल्यानंतर शिर्डीचे साईबाबा झाले. इतकी सोपी जागा नाही. या ठिकाणी एक छोटासा एक नवीन तरुण या ठिकाणी आला, खेळत बागडत उड्या मारत, आम्ही स्वतः त्यांच्या बरोबर उड्या मारत होतो. उड्या मारत असताना ते महाराज झाले, ते म्हणजे निवृत्ती महाराज देशमुख. अशी ही प्रचंड पुण्याची भूमी या ठिकाणी आहे. या ठिकाणी अनेक गोष्टी घडून गेल्या. साहेब, आमचं गाव वाटतं तितकं सोपं पण नाही. आमचं गाव हे बुद्धिजीवी आहे. आमचं गाव म्हणजे खेड गावच नाही, खेडगाव, खेड गावातील परिसर आणि खेड जिल्हा परिषद गट, त्याला आपण साकेत गट पण आता म्हणतो. आता जर विचार केला, या गावाने माजी जिल्हा परिषद सदस्य सुजाताताई वाघ यांना निवडून दिलं, सगळं गाव एकत्र झालं. त्याच्यानंतर ह्याच गावाने आपल्या गावातील सिंधुताई वाजे साहेब अपक्ष निवडून दिल्या आणि त्या सभापती झाल्या. याच गावाने जयाताई कचरे निवडून दिल्या आणि इगतपुरी पंचायत समितीच्या सभापती झाल्या. याच गावाने एकत्र येऊन आम्हाला काही वेळेस आमच्याकडे काही चुका झाल्या असतील, आमच्या राजाभाऊंसाठी सगळं गाव एकत्र झालं आणि त्यांना दिल्लीच्या तख्तावरती पाठवलं, दिल्लीच्या राजधानीमध्ये पाठवलं. आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि साहेब, त्याच भूमीमध्ये तुम्ही इथे बसता, तुम्हाला शुभेच्छा देतो की देशाची राजधानी दिल्ली, पण देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आहे आणि त्या मुंबईच्या विधानसभेवरती तुम्ही नक्की पोहोचा आणि लहान दिवा घेऊन परत इथं या, ही भूमी आहे. असं आम्ही तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. सर्व ग्राम थोडेफार मतभेद असेल मित्रांनो, तो मतभेद बाजूला ठेवा. कोणाला माझ्याबद्दल राग असेल, कोणाला सुनीलबद्दल राग असेल, कोणाला कोणाबद्दल असेल, तो वैयक्तिक आपला असेल प्रश्न. आम्ही सगळ्यांच्या वतीने तुमची माफी मागतो. आपण एक दिलाने एक जीवाने साहेबांसाठी काम करू आणि त्यांच्याकडून जे पाहिजे ते हक्काने मागून घेऊ. साहेब.